ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. मनोज जरांगे पाटील यांची ती मागणी योग्यच, भाजप आमदार प्रसाद लाड यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आक्रमकपणे लढा देत असतानाच त्यांनी मराठा समाजाला EW आरक्षण देखील मिळालं पाहिजे अशी मागणी केली. याच मागणीनंतर भाजप आमदार प्रसाद लाड यांनी देखील आपली भूमिका व्यक्त केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणले ते.
मनोजदादा जरांगे पाटलांची जी EWSबद्दल आणि SCEBबद्दल जी मागणी आहे, ही मागणी सातत्याने आम्ही म्हणतोय की EWSची मागणी ही एकदम अतिशय योग्य आहे. आज दादानी त्या मागणीचा पुनरुच्चार केला. मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगावंसं वाटतं की ज्या मराठा आरक्षणाला खिळा महाविकास आघाडीमुळे मिळाला होता, ज्या मराठा आरक्षणाची अडचण सुप्रीम कोर्टात महाविकास आघाडीच्या नाकर्तेपणामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी ज्या पद्धतीमध्ये मराठ्यांची खेळ खेळले त्यामुळे झालं होतं, त्याला एक पर्याय म्हणून EWSची मागणी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी 2022मध्ये सरकार आल्यानंतर केली. आणि मला वाटतं आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला, लाखो विद्यार्थ्यांना फायदा झाला, नोकरींमध्येही हजारो विद्यार्थ्यांना मुलांना त्याचा उपयोग झाला. आज मनोजदादांनी त्याची पुनरुच्चार करून खऱ्या अर्थाने सरकारने केलेल्या कामाला शबासकी दिली, त्याबद्दल मी त्यांचं देखील धन्यवाद मानतो. आणि EWSमधनं
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी व मराठा समाजाला OBCतून आरक्षण द्यावे यासाठी मागणी केलेली आहे. असे असताना त्यांनी EWS आरक्षणाचा देखील लाभ मिळाला पाहिजे अशी मागणी केली होती. याच मागणीनंतर भाजपचे आमदार प्रसाद लाड यांनी देखील या मागणीचे अनुसार त्यास योग्य असल्याचे सांगत यास पाठिंबा दिलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.